आकाशात गडगडाट आणि आजारी मुलीला खांद्यावर घेऊन वडिलांनी जीव धोक्यात घालून तुडुंब भरलेला कालवा पार करून आरोग्य केंद्र गाठले. हे कोणत्या पिक्चरमधील दृश्य नसून राज्यातील अतिदुर्गम आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागातील गडचिरोली जिल्हा अनेक ठिकाणी मुख्य रस्ते आणि नद्या आणि कालव्यांपासून पूल बांधण्याचे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. पाणी वाहत असल्यामुळे कालव्यातून नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. राज्यातील अतिदुर्गम आदिवासी आणि नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून नदी नाल्यांवर पूल बांधून गावांना मुख्य रस्त्याशी जोडण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी विविध विकास कामांना गती देण्यात आली असली तरी ठेकेदारांच्या दिरंगाईमुळे अनेक ठिकाणी मुख्य रस्ते, नद्या, कालव्यांपासून पूल बांधण्याचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे दुर्गम भागातील नागरिकांना पावसाळ्यात धोकादायक प्रवास करावा लागत आहे. नुकतेच 13 जुलै रोजी भामरागड तालुक्यातील बांगरी गावातील एका 3 वर्षीय मुलीची प्रकृती बिघडल्याने तिच्या वडिलांनी जीव धोक्यात घालून तिला खांद्यावर घेऊन दोन तुडुंब भरलेला नाला ओलांडून प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. खबर महाराष्ट्राची न्यूजकरिता गडचिरोली.